माय मराठी, माय बोलीचं महाचॅनल.
कापसाचा प्रश्न इकडं आत्ता काय मला माहीत नाही, पण त्या काळामध्ये फेडरेशनवर नुसतं भोतांच्या रांगा असायच्या, काटा होतच नव्हता. काही कुडकुडून तिथे त्या शेतकऱ्यांना अटॅक पण आले, कोणाला भाकरी खायला मिळाली नाही, कोणी उपाशी राहिलं. आणि त्या काळात बाकीचे मित्र मला म्हणायचे की अरे काहीतरी लिह ना, असा कसा कवी आहेस, म्हणजे कापसावर लिह काहीतरी. मी म्हणलं अरे काय लिहू, तर ते फार मस्त म्हणलं काहीतरी लिह ना, म्हणले काटा होईना भोत हालना, काहीतरी लिहून टाक म्हणले. आणि मग त्यावेळेस मी कवी बींची क्षमा मागून चाफा बोलेना नावाचं जी रचना आहे आपली, त्याचं हे कापूस प्रश्नावरचं विडंबन केलं. याला जरा नीट उभा करा. कवी बींची क्षमा मागून. काटा होईना काटा होईना काटा पणंचा काही केलं चालना, काटा होईना काटा होईना काटा पणंचा काही केलं चालना, काटा होईना. किती घाम गाळूनी आणलं रान फुलवूनी, आम्ही कर्जावर कर्ज काढून रे, गेलो फेडरेशनवरी बसलो भोत टाकुनी, ग्रेडर संगे गळाले देह भान रे, चल ये रे ये रे गड्या टोकन मिळवून मारू उड्या, चल ये रे ये रे गड्या टोकन मिळवून मारू उड्या, पैसा निम्मा निम्मा तर निम्मा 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 दे, काटा होईना काटा होईना काटा पणंचा काही केला चालना, काटा होईना. ह्या विडंबनातली कविता कुठे बघा. हे मातीचं चांदण नाही मिळालं रे अंदन रे, हे मातीचं चांदण नाही मिळालं रे अंदन, लूट करू दलाल म्हणती लाल रे, लूट करू दलाल म्हणती लाल रे, महाजनसत्तेचे वेडे यांचे टोप्यांचे घोडे, महाजनसत्तेचे वेडे यांचे टोप्यांचे घोडे, आम्ही मेलो रस्ते अडवून रे, काटा झाला कवडी लावून साऱ्या आशा गेल्या तुटून, सगळ्यास बसला फास रे, काटा होईना.
पुन्हा अशा प्रकारची कविता लिहिण्याची मला वेळ येऊ नये. शेतकऱ्याचे सगळे प्रश्न सुटले पाहिजेत. आणि म्हणून मी एवढंच सांगेल की केवळ एखाद्या फास घेण्याच्या मोडवर मी थांबू नये असं मला वाटत असतं. आणि म्हणून मी दोन ओळी फक्त म्हणणार आहे या राऊंडला की सांगेल, सोडा अंधाराची भीती हेच मातीचं सांगणं, सोडा अंधाराची भीती हेच मातीचं सांगणं, गावागावावर फुललया काळ्या आईचं चांदणं, गाळ्या गावावर फुललया काळ्या आईचं चांदणं. कर्जाचा फार नको करू घोर, पॅकेजचा भार मागू नको यार, मळ्या मळ्यावर फिरवूया, मळ्या मळ्यावर फिरवूया नवी ज्ञानाची गोफन, गाव गाव हे फुललया काळ्या आईच्या मायेन, गावागावावर फुललया तुझ्या कष्टाचं चांदणं. धन्यवाद.